एक महत्त्वाची बातमी आहे, लाडक्या बहिणीच्या जाहिरातीवर आमचा फोटो लावा अशी मागणी पुण्यामधील महिलांनी भाजपचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्याकडे केली आहे. लाडकी बहीण योजना सध्या चांगलीच चर्चेमध्ये आहे आणि या योजनेला महिलांचा चांगला प्रतिसाद सुद्धा मिळताना पाहायला मिळतोय. या योजनेच्या जाहिरातीवर आमचा फोटो लावण्यात यावा अशी मागणी महिलांनी केलेली आहे. निवेदन देत सिद्धार्थ शिरोळे यांच्याकडे महिलांनी मागणी केली आहे. दरम्यान लाडक्या बहिणीच्या जाहिरातीवर महिलांचा फोटो लावण्यावरून वाद निर्माण झाला होता.
महिलांचे ते फोटो होते, त्यांना त्यांचा जो म्हणजे आपला उद्देश असा नव्हता की या महिलांचा फोटो आपण लावण्याच्या मागे त्यांचं नाव कुठेही आपण टाकलेलं नाही आहे. हा मुळात वेबसाईटवर मिळाला म्हणून लावला गेला. त्यामुळे ह्याच्यात कुठलाही ह्याच्यातला हेतू एवढाच आहे की आपल्याला ही योजना लोकांपर्यंत पोहोचवायची. हा फोटोग्राफ खूप जुना आहे आणि ह्याची परवानगी ऑलरेडी मिळालेली आहे. ज्या फोटोग्राफरनी त्यांचा फोटो काढला त्याची ऑलरेडी परवानगी मिळाली आणि हा फोटो विविध प्लॅटफॉर्मवर ऑलरेडी वापरला गेला आहे. कदाचित त्यांना त्याची माहिती नसावी. तथापि समजा त्यांना त्या महिलांना ह्याच्याबद्दल वेदना झाल्या असतील किंवा कुठल्याही त्यांना हे आवडलं नसेल तर त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो.